नमस्कार, मी वैशाली. तर मी माझा आज नवीन चॅनल सुरू करत आहे Shreyshali या नावाने. आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मी सुरू करत आहे. आजच्या दिवशी म्हटलं जातं की जे आपण कार्य करू ते कधीही अक्षय होत नाही, म्हणजे कधीही संपत नाही. तर म्हणून मी माझ्या चॅनलची सुरुवात आज केलेली आहे. तर अक्षयतृतीया हा एक साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मुहूर्त समजला जातो. त्या दिवशी विवाह, गृहप्रवेश या गोष्टीही आवर्जून केल्या जातात. आणि सोने खरेदी हा तर महिलांचा एक आवडता विषय, तर तोही आज खरेदीचा चांगला मुहूर्त मानला जातो. तसेच बरेच जण वाहन खरेदीही करतात आणि आज लक्ष्मीनारायण यांची पूजाही आवर्जून केली जाते. आणि समजा आपल्याकडे जर लक्ष्मीनारायणची मूर्ती नसेल किंवा अनावधानाने जर आपल्याकडे फोटो वगैरेही नसेल उपलब्ध, तर आपण कलश मांडून त्याची पूजा करू शकतो. आणि ती आज फलदायी ठरते अशी एक मान्यता आहे. आणि आजच्या दिवशी बरेच जण आपल्या यथाशक्ती दानधर्म केला जातो. आणि अक्षय या नावातच अक्षय असल्यामुळे जे आपण दान करू ते त्याला कधीही क्षय येत नाही. त्यामुळं बरेच जण दानधर्मही करतात आणि तोही आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण करू शकतो. म्हणजे काही जण अन्न दान करतात, काही जण वस्त्रदान करतात आणि काही जण फळं वगैरे किंवा आणखीन इतरही काही गोष्टी दान करतात. तर आजच्या दिवशी आपण जे कार्य करू, म्हणजे सुरुवात करू, त्याला एक शुभ लाभ या अशा चांगल्या आशीर्वाद मिळाला जातो आणि त्या दिवसेंदिवस वृद्धीच मिळत राहते, यश मिळत राहतं. आणि हे यश कोणाला क्षय व्हावं असं वाटेल. त्यामुळं आज अक्षय तृतीया या दिवशी मी माझ्या चॅनलची सुरुवात केलेली आहे. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.